दिनांक 29/10/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार अंबड पोलीस ठाणे हद्दीत प्रतिबंधात्मक गस्त करीत असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे तसंच पोलीस अंमलदार तेजस मते यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे घरकुल परिसरात तडीपार इसम बाळा राजगिरे हा धारदार लोखंडी कोयता जवळ बाळगून घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, जितेंद्र वजिरे अशांनी चुंचाळे घरकुल परिसरातील बिल्डिंग नंबर 25च्या पाठीमागील रस्त्यावर सापळा लावून बातमीप्रमाणे खात्री केली असता त्या सदर ठिकाणी रेकॉर्डवरील तडीपार आरोपी बाळा राजगिरे हा दिसून आल्यानं त्यास जागीच पकडलं. तसं त्याचं नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव वैभव उर्फ बाळा अशोक राजगिरे, वय 21 वर्ष, राहणार room number 48, building number CH 8, घरकुल योजना, चुंचाळे शिवार, नाशिक असं सांगितलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 500 रुपये किमतीचा धारदार लोखंडी कोयता मिळून आल्यानं तो जप्त करण्यात आलाय. तसंच हद्दपार आदेशाचं उल्लंघन केलं असल्यानं त्याच्या विरुद्ध पोलीस अंमलदार तेजस मते यांनी भारतीय हत्यार कायदा कलम 4/25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 तसंच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे अंबड पोलीस ठाणे इथं फिर्याद देऊन आरोपी यास पुढील कारवाई कामी जप्त मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अशांनी कारवाई केली. News bureau, MN Bharat, Nashik.